नमस्कार, मी अस्मिता गोखले. देवदेश प्रतिष्ठान आणि प्रेरणा यांच्या स- दोघांच्या संयुक्त विद्यमाने आमचे माजी खासदार मनोजभाई कोटक यांच्याकडनं आज जो आम्हाला सी पी आर टेक्निकचं जे आम्हाला ट्रेनिंग दिलं गेलं ना, ते खरंच महत्त्वाचं आहे. आणि मला असं मनापासनं वाटतं की आम्ही आत्ता या स्टेजला आल्यानंतर हे ट्रेनिंग घेण्यापेक्षा शाळेतल्या मुलांपासनं कंपल्सरी सब्जेक्ट म्हणून याचं ट्रेनिंग देणं खूप गरजेचं आहे. आम्ही ज्या वेळेला ट्रॅव्हल करतो त्यावेळेला असं काही झालं तर आम्हाला प्रश्न पडतो की आम्ही त्यांचं काय करायचं. बाजूला व्हा, बाजूला व्हा, याच्या पलीकडे आम्हाला काही करता येत नव्हतं. पण आज खात्री देते की डॉक्टर कांबळेंनी आणि त्यांच्या टीमने ज्या पद्धतीने आमच्या प्रत्येकाकडनं ट्रेनिंग करून घेतलं की तुम्ही करा म्हणजे तुम्हाला कळेल कसं करायचं असतं, दुसऱ्याला कशी ट्रीटमेंट द्यायची असते, तर त्यानंतर आज आत्ता कॉन्फिडन्स वाटतोय की यस, यापुढे असं काही झालं तर नक्की एखाद्या व्यक्तीचा प्राण वाचवायचा आमच्याकडनं प्रयत्न होईल, हे समाधान मिळेल. आणि हे समाधान आम्हाला मिळवून दिल्याबद्दल देवदेश प्रतिष्ठान, डॉक्टर कांबळे टीम आणि आमचे खासदार, माजी खासदार मनोज कोटकजी आणि प्रेरणा या सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.